इकडे या, पुढे या, पुढे या.
आणि जरा जवळ या.
हे बघा, असं करा बघा. जय हरी विठ्ठल जय, असं करा ना सगळे. जय हरी विठ्ठल, सगळ्यांच्या हात संगत आलं पाहिजे. बघा माऊली माऊली बरं का, ऐका हा माऊली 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 माऊली. अहो एक साथ हात आले पाहिजे, एक साथ एक साथ. इथं गेलं का इथं आलं पाहिजे. करा हे बघा. हा मामा हा हा माऊली माऊली घ्या मामा करा.
त्यांच्या हातात झेंडे, त्यांच्या हातात झेंडे.
माऊली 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 मामा फक्त मध्ये घ्या. हा
माऊली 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 माऊली.
परत कट करा परत घ्या. तुम्ही झेंडा नाचवा. बस बस, साधं शूटिंग घेता का? घेतलं का? थांबा आता शूटिंग लय भारी आला. हे बघा शूटिंग कसं आली आता. नाही नाही ते करतो ते बरोबर. हे कसं आहे, स्लो मोशन मध्ये फक्त असं फिरवायचे तुम्हाला. फिरवलं का सगळे बसणार. ते स्लो मोशन बरोबर करते ते. हा सावकाश फिरवायची फक्त.
हे बघा, लोकांची तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळात एक पंधरा मिनिटामध्येच दिंडीचं प्रस्थान होणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. आजचा मुक्काम वेळापूर या ठिकाणी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हो, प्रत्येकाने झेंडा असा फिरवायचा. ऐका ना, प्रत्येकाने वरती हात करायचं, वर वर. थोडा इकडलं बघ, पुढे या. थोडं इकडे या. थोडं थोडं उभं राहा. थोडं थोडं इकडे या. तुम्ही इकडे या.
बाळा, या का छोटा मुलगा आहे. तुझं नाव सांग, नाव सांग. खाली बस, खाली बस, उभा राहा, उभा राहा. बघा, हा छोटा मुलगा आहे, आपल्या वारीसोबत रोज चालतो. हा जळगावचा मुलगा आहे, याचे आई वडील दोघं आहे. बघा, मन रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, सारखं म्हणत राहायचं रामकृष्ण हरी, बर का? हा हा, छान छान छान. माऊली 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 माऊली. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पिंपळेश्वर भगवान की जय.
थोडस माऊली, माऊली थोडस.